नागपूर शहरातून पुन्हा एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. ऑनलाईन परीक्षेच्या नावाखाली महिलांची फसवणूक करून त्यांना शोषणाच्या जाळ्यात ओढल्याचा प्रकार उघडकीस आला आहे.
हॅप्पी स्प्रिंग्स या ओयो हॉटेलवर नागपूर पोलिसांनी छापा टाकून चार महिलांची सुटका केली आहे. या महिलांना इतर राज्यातून नागपूरमध्ये आणण्यात आलं होतं. त्यांना ऑनलाईन परीक्षा कामाचं आमिष दाखवून फसवलं गेलं असल्याने या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार राहुल सध्या फरार असून त्याच्या महिला साथीदारावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून कसून तपास सुरू असून हॉटेल मालक चेतन खोले यांच्यावरही संशयाची सुई फिरली असून त्यांच्या भूमिकेची चौकशी सुरू आहे. छाप्यात दोन मोबाईल, रोख रक्कम आणि महत्त्वाची कागदपत्र जप्त करण्यात आली आहेत. ही घटना व्यापार प्रतिबंध कायदा अंतर्गत गंभीर गुन्ह्यात नोंदवली असून नागपूरसह संपूर्ण राज्यात महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. प्रशासन सतर्क झालं असलं तरी महिलांच्या सुरक्षेची गवाही ही केवळ तपासापुरती मर्यादित न राहता दीर्घकालीन उपाययोजनांवरही भर देण्याची गरज अधोरेखित झाली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
अ, आम्हाला एक माहिती मिळालेली होती की double seven two one nine two seven nine seven eight या क्रमांकाचा व्यक्ती जो आहे तो मोबाईलवर अ, महिलांना बोलवतो आणि त्याचं जे ओयो हॉटेल आहे, ओयो हॅपी स्प्रिंग हॉटेल आचर्स टावर येथे, तिथे त्या महिलांना ग्राहक उपलब्ध करून देतो आणि ऑनलाईनद्वारे पैसे घेतो आणि त्याचा संपूर्ण व्यवहार ऑनलाईन आहे. ही माहिती मिळाल्यानंतर त्याची आम्ही खात्री केली आणि मग अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याच्या तरतुदीनुसार पंटर, ग्राहक आणि पंच यांना बोलवून ऑनलाईन पेमेंट कसं करायचं, ऑनलाईन पेमेंट करताची संपूर्ण तरतूद करून तिथे जाऊन आम्ही जेव्हा रेड केली तेव्हा तिथे एक महिला मिळाली आणि ती जी महिला होती तिला विचारपूस केल्यानंतर प्रत्यक्ष तिला राहुल नावाच्या एका व्यक्तीने फोनवरून तिथे बोलावलेलं आणि तिच्यासोबत अजून बाकी महिलांना पण त्यांनी बोलावल्याची माहिती मिळाली आणि ते कुठे कुठे ठेवलेलं आहे ते कळलं. त्यानुसार मग इतर आणि तीन महिलांना आम्ही अ, ताब्यात घेतलं आणि या चार पीडित महिलांची सुटका करण्यात आलेली आहे. आणि चेतन विजय चकोले ज्यांचं ओयो हॉटेल आहे ते आणि त्यांच्याकडे काम करणारा युगान दुर्गे, अ, तिथे हुक्काचे पण काही अ, सामग्री मिळालेली आणि तो हुक्का बनवून देतो, त्यामुळे तो आणि हा जो फोनवर ज्यांनी बोलवलेला राहुल आणि त्याचा पार्टनर दिलीप यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोलीस ठाणे सदर येथे. या संपूर्ण याच्यामध्ये पंच्याऐंशी हजाराचे दोन मोबाईल आणि इतर हुक्काची सामग्री, त्यानंतर अ, तिथे मिळाले कॉन्डोम, ह्या सगळ्या बाबी असं शहाऐंशी हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. ही जी कारवाई आहे, ही संपूर्ण जी माहिती होती ही पोलीस अंमलदार अश्विन यांची होती आणि या कारवाईमध्ये संपूर्ण एस एस बीची टीम, ज्याच्यामध्ये पोलीस अंमलदार सचिन, नितीन, शेषराव, प्रकाश, अजय, आरती आणि आमची चालक पूनम ह्याच्या व्यतिरिक्त ए एस टीच्या टीमचं पण आम्ही अ, मदत घेतलेली आहे आणि ए एस टीच्या टीमनी पण आम्हाला याच्यामध्ये मदत केलेली आहे आणि त्या सगळ्यांच्या मदतीने ही कारवाई यशस्वी झालेली आहे.
अ, या ज्या चार पीडित महिला आहे, या वेगवेगळ्या राज्यातल्या आहेत, काही मध्य भागातल्या आहेत आणि अ, अधिक प्रमाणात ज्या आहेत या उत्तर भारतातून आलेल्या आहेत.